गरजूवंतांना साहित्य भेटसह दिव्यांगांना तीन चाकी सायकल देऊन अनाथांची सेवा करणारे समाजसेवी गोविंद कासट हे अमरावतीचे बाबा आमटे बनल्याचे दिसून येत आहे. पुन्हा त्यांच्यासह मित्रमंडळ वतीने तपोवनात सेवाभावी कार्यक्रमाचे आयोजन करून अनेकांचा वाढदिवस तर अनेक गरीब नागरिकांना भेटवस्तू दिल्याने सर्वत्र गोविंद कासट यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
नवीन वर्षाची पहाट तपोवन या समाजसेवी कार्यक्रमाचे आयोजन पुन्हा एक जानेवारीला सकाळी गोविंद कासट आणि त्यांच्या मित्रमंडळीने आयोजित करून अनेक गरजू नागरिकांना तर अनेक दिव्यांग शाळा तसेच निराधार वृद्धाश्रमाला साहित्य भेट देण्यात आली. गेल्या चोवीस वर्षापासून हा उपक्रम सुरू असून पुन्हा शहरातील समाजसेवी व्यक्ती तसेच दानसेवी व्यक्तींना आमंत्रित करून उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तपोवन संस्थेचे अध्यक्ष स्वर्गवासी शिवाजी पटवर्धन यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम स्वर्गवासी डॉक्टर अतुल आळशी आणि स्वर्गवासी मोतीलाल राठी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना दोन मिनिट मौन पाळून आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात अभिनंदन बँकसह इतर मासिकांचे मान्यवरांच्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे विमोचन करण्यात आले. यासोबतच धीरूभाई सांगानी लिखित पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. या दरम्यान गोविंद कासट आणि मित्रमंडळी वतीने तपोवन संस्थेला पंचवीस हजार नगदी रक्कम भेट देण्यात आली. यासोबतच क्रीडा उपसंचालक विजय संतान सह इतरांचा एक जानेवारीला वाढदिवस असल्याने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आयोजित कार्यक्रमात घरकाम करणाऱ्या महिलेला आणि विद्यार्थिनीला आणि दिव्यांग व्यक्तींना सायकल भेट देण्यात आली. नांदगाव पेठ येथील सार्वजनिक वाचनालयासह इतर वाचनालयाला पुस्तकांचा संच भेट करण्यात आला. अंधविद्यालयाला साहित्य भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मनपा वडाळी शाळा क्रमांक चौदाचे शिक्षक योगेश पखाले यांनी आपल्या घराचे वास्तुकला विद्यार्थ्यांना आमंत्रित करून त्यांच्या हस्ते उद्घाटन केल्याने योगेश पखाले सह शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. शहरात नागरिकांच्या घरातील रद्दी पेपर जमा करून गोविंद कासट मित्रमंडळींना भेट देण्यात आली.
मेरे को नववर्षाची पहाट तपोवनात हा आमचा कार्यक्रम परमपूज्य दाजीसाहेब पटवर्धन यांची पावनभूमी विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवन येथे गेली पंचवीस वर्ष सातत्याने होत आहे. यंदा पंचवीसाव्या वर्षाला मागच्या चोवीस वर्षापूर्वी दरवर्षी थोड्या थोड्या क्रमाने या कार्यक्रमात गर्दी वाढते आहे आणि तेवढंच सहकार्य मिळते आहे, तेवढेच कार्यक्रम वाढते आहे. या कार्यक्रमात पहिल्या वर्षापासून तो पंचवीस वर्षापर्यंत जुळलेली सर्व मंडळी आणि त्यात पडणारी भर ही वखाणण्याजोगी आहे आणि ही भर आणि दाजीसाहेबांचा आशीर्वाद हे सर्व आमच्यासाठी अतिशय उत्साही आहे. त्या निमित्ताने आम्ही काही मान्यवर लोकांचे सत्कार जे या क्षेत्रात चांगलं काम करतात, त्याच्यानंतर या ठिकाणी ज्यांना आवश्यक आहे अशा लोकांना कोणाला सायकली दे, कोणाला दुचाकी सायकली दे, कोणाला धंदे व्यवसायासाठी साहित्य दे, अंध पोरं जुडो खेळले यंदा, त्यांना अंध लोक जुडो खेळतात त्यांना जुडो मॅट दे. अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन आम्ही दरवर्षी करतो. त्याला लक्षणीय साथ मिळते. एकटा गोविंद कासट काही करू शकत नाही, सर्वांच्या सहकार्याचं हे कार्य आहे, सर्वांच्या मदतीचं हे कार्य आहे. असं समजा की आम्ही वृत्तपत्र रद्दीपासून तर आज एक गृहस्थ आले या कार्यक्रमात, मैं आपको एक लाख रुपए देना चाहता हूँ. बोला अभी मत दो, गड़बड़ में शांति से बैठो, आपकी अपेक्षा क्या है, मेरे मन में क्या है, हम क्या कर सकते हैं, ये सब विचार करके हम करेंगे. असं त्यांच्या मोठ्या मुश्किलीनं त्यांना समजावून सांगून त्यांच्या खिशातले पैसे त्यांच्या खिशात टाकले. सांगायचं तात्पर्य हे की असं मोठं सहकार्य एखाद्या माणसाला मिळावं याहून दुसरं भाग्य काही असू शकत नाही. परमपूज्य दाजीसाहेब पटवर्धन, त्यानंतर आमचे बाबा आमटे, त्याच्यानंतर आपल्या लोकल पद्मश्री प्रभाकरराव वैद्य आणि आमची तमाम मित्रमंडळी यांचे आशीर्वाद, यांची साथ यातून ते कार्यक्रम होते आहे. धन्यवाद. जय हिंद.
या कार्यक्रमाला माजी lady governor Kamal Gavai, Govind Kasat, doctor Shyamsundar Nikam, समाजसेवक सुदर्शन, तपोवन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष गवई, काँग्रेस नेते किशोर बोरकर, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजेतिया, पोलीस निरीक्षक रीता उईके सह अनेक क्षेत्रातील मान्यवरांसह शेकडो नागरिक उपस्थित होते. यावेळी अनेकांनी या उत्कृष्ट कार्यक्रमाबद्दल आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.